नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी येऊन आपल्याला सुपर क्वालिटी कापूस बाजारभाव तसेच रेंटस, फरदड अशा सर्व सर्व क्वालिटी कापूस बाजारभाव आपल्यापर्यंत आलेले आहेत. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी आज 1 जून 2024 रोजीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. बघा, परभणी येथे सुपर क्वालिटी कापूस 7335 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर गेलेला आहे. बघा, तसेच पावती परभणी या ठिकाणीच बघा, सुपर क्वालिटी कापूस 7350 रुपये, 7330 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, परभणी येथेच बघा, सुपर क्वालिटी कापूस 7360 रुपये क्विंटल आजचे सर्वोच्च दर भाव गेलेले आहेत. तसेच पुढील पावती बघा, परभणी येथेच सुपर क्वालिटी कापूस 7350 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा शेतकरी मित्रांनो, परभणी येथेच बघा, फरदड कापसाला 6400 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे.